तेजूभाई लाईव्ह, तेजू भैया
तेजूभाई, तेजूभाई
लाईव्ह. आम्ही इकडे उभे आहोत मालवणी पोलीस पोलीस चौकीच्या बाहेर. अग्निशामक दलाच्या इथे आम्ही आंदोलन केलं होतं अस्लम शेखच्या विरोधात, कारण अस्लम शेख अस्लम शेखनी मंगल प्रभात लोढाजी यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. कारण मंगल प्रभात लोढाजींनी बांगलादेशी घुसपैठीच्या विरोधात मोर्चा उघडलेला आहे. त्यांना बांगलादेशी भगाव आणि देश बचाव हा नारा दिलेला आहे आणि अस्लम शेख यांना मिरच्या झोंबलेल्या आहेत, कारण याच बांगलादेशी आणि घुसपैठीच्या जोरावरती मालाड मालवणीमधून अस्लम शेख हा तीनदा आमदार झालेला आहे, तीनदा आमदार झालेला आहे. आम्ही यांचा निषेध व्यक्त करतोय, कारण याच मतांच्या जोरावरती अस्लम शेख हा आमदार झालेला आहे. याचाच याचाच विरोध करून आम्ही मंगल प्रभात लोढाजी यांना संघर्ष करो हम तुम्हारे साथ है. कारण विनोद शेलारजी आमदार आमदारकी लढत असताना मालाडमधून जिंकले होते आणि मालवणीमध्ये येऊनच हारले होते, कारण अस्लम शेख हा बांगलादेशी रोहिंग्यांना पाठीशी घालून यांच्या मतांच्या जोरावरती आमदार झालेला आहे. आम्ही अस्लम शेखचा निषेध व्यक्त करतोय. अस्लम शेख हाय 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 हाय, अस्लम शेख हाय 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 हाय, अस्लम शेख अस्लम शेख
हाय हाय, हाय हाय,
अस्लम शेख
हाय हाय.
मालवणी पोलीस चौकीमंच्या मंगल मंगल प्रभात लोढाच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं होतं. युवा युवा मोर्चाचे तेजंदर सिंग तिवाना, विनोद शेलारजी आणि उत्तर मुंबईचे अध्यक्ष श्री बाला तावडे यांना पोलिसांनी धरून आतमध्ये घेतलेला आहे. आम्ही कार्यकर्ते म्हणून त्यांच्या समर्थनात इथे उभे आहोत आणि अस्लम शेखचा निषेध व्यक्त करत आहोत. अस्लम शेखची दादागिरी आम्ही चालू देणार नाही आणि मालवणी पॅटर्न इकडे चालू देणार नाही. या भारतामध्ये एकच कायदा असतो, तो चालतो हिंदुत्वाचा कायदा. जय श्रीराम, जय जय श्रीराम, इथे पाकिस्तानची हिरवी पिलावळ आम्ही पैदा होऊ देणार नाही.
जय श्रीराम, जय श्रीराम.
पाकिस्तानच्या प्रेमींना आम्ही व्यक्त निषेध व्यक्त करतो आणि याकूब मोमीन योमी मोमीन याच्या जे मुंबई बॉम्ब स्फोट बॉम्बस्फोटाचे जे गुन्हेगारी होते आणि अस्लम शेख दोन हजार पंधरा मध्ये त्यांनी अस्लम शेखनी यांनी यांच्या आमदारांसोबत मिळून याकूब मेमनची त्याची फाशीची शिक्षा माफ व्हावी म्हणून या लोकांनी अर्ज केला होता. आम्ही अस्लम शेख आणि त्यांच्या एम एल ए लोकांचा आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. अस्लम शेख हाय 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 हाय, अस्लम शेख हाय हाय हाय. आम्ही पाकिस्तानाची हिरवी पलावळ इकडे वाढू देणार नाही आणि बांगलादेशी भगाव देश बचाव, बांगलादेशी भगाव बांगलादेशी भगाव
देश बचाओ, देश बचाओ.
एवढी पब्लिक कोणासाठी? अस्लम शेखच्या मैतासाठी. एवढी पब्लिक कोणासाठी?
अस्लमच्या मैतासाठी.
अस्लम एवढी एवढी पब्लिक कोणासाठी?
एवढी पब्लिक कोणासाठी? अस्लमच्या मैतासाठी.
एवढी गर्दी कोणासाठी?
अस्लमच्या मैतासाठी.
अस्लम शेख हाय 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 हाय, अस्लम शेख हाय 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 हाय. देश के गद्दारों को जूते मारो सालों को, देश के गद्दारों को गोली मारो सालों को, याकूब मेमन के प्रेमी को जूते मारो सालों को.
एक लक्षात ठेवा, या ठिकाणी ज्या पद्धतीनं दंडेलशाही सुरू आहे ती दंडेलशाही आम्ही कधीच सहन करून घेणार नाही. त्यानंतर अमित साटम यांनी केलेल्या वक्तव्यानंतर कुणावर मोर्चा काढून आम्हाला जर धमकावण्याचा प्रयत्न कराल तर या ठिकाणी याद राखा, गाठ आमच्याशी आहे.
क्या बोलते
हे सांगण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलोय आणि पुन्हा या ठिकाणी अशाच पद्धतीनं हैदोस घातला तर जशास तसं किंबहुना जास्त टोकाचं प्रत्युत्तर त्याला दिलं जाईल. भारत माता की जय!
जय श्रीराम.
हे काय पोचतायत का त्यांना रोहिंग्या?
मालवणीचा हा आमदार अस्लम शेख हाच व्यक्ती आहे ज्यांनी मुंबई बॉम्ब ब्लास्टच्या मारेकऱ्यांची फाशीची शिक्षा माफ व्हावी ह्यांनीच यांनीच नोटीस हे केली होती. यांच्या आमदारांबरोबर याचिका घेतली होती की याकूब मेमनची फाशीची शिक्षा आणि त्यांच्या बरोबरचे सोबती होते याकूब मेमनचे, जे मुंबई बॉम्ब बॉम्बब्लास्ट झाला होता त्याचे मारेकरी, त्यांची फाशीची शिक्षा माफ व्हावी याची याचिका करणारे अस्लम शेख होते. अस्लम शेखचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करत आहे आणि पाकिस्तानमधले हे चाहते जे आहे अस्लम शेख, आम्ही त्यांची दादागिरी सहन देणार नाही, कारण भारतामध्ये एकच कायदा राहणार, हिंदुत्वाचा कायदा. आम्ही हिंदू
एक मिनिट.
पोलीस स्टेशन
ए बाजू हो जाओ जरा, ए ए साइड हो जा. ए
पाय पाय
ए ए ए, जरा रुक जाओ ना, ताई आ रही.
मॅडम, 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 उधर से आ जाओ ना मैडम, उधर मैडम, इधर धक्का धुकी होगा.
मागे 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 मागे.
ताई को जाने
नाही नाही नाही.
आराम से, आराम से.
ताईला धक्का नाही लागला पाहिजे.
ताईला आने द्या.
ए, मालवणी.
गणेश हो दादा, चला सोडा ना गणेश भाई भाऊ ना.
हो, आमदार मॅडम आहेत.
हा, रुको, ताईला बोलू द्या जरा.
ओ ताई को.
हो साहेब, आमदार मॅडम आहेत. मालवणी पॅटर्न इकडे चालणार नाही.
ताई को.
आम्ही नाही येत.
नहीं जाने वाले.